शरद पवार साहेब त्यांच्या काही व्यक्तिगत कामासाठी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला गेले आहे आणि शेवटी मुख्यमंत्री सर्वांचे आहे, पवार साहेबांची मुख्यमंत्री आहे, तुमचेही आहे, माझेही आहे. त्यामुळे एखाद्या नेत्याला काही प्रश्न, समस्या याबद्दल चर्चा करायची असेल तर जाण्याचा अधिकार आहे, पण यातून काही नवीन युती जन्माला येईल असा कृपया कोणी विचार करण्याचं काहीही कारण नाही.
पण वेगळा अर्थ लावला जातोय, उद्धव ठाकरे परदेशात आहेत आणि शरद पवार जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात आहेत.
शरद पवार भेटतायत.
सगळं मग स्वागत आहे, तशासाठी काम का भेट होणार असेल तर, पण माझ्या माहितीप्रमाणे त्यासाठी भेट नाही.
पण इथल्या कार्यक्रमातून निघाले, काय तुमच्याशी बोलले का, कुठल्या कारणास्तव चालले वगैरे?
तुम्हाला आवडेल?
नाही, भेट आहे सांगितलं, पण साधारणतः ही भेट काही राजकीय असेल. तुम्ही एक गोष्ट कधीही चॅनल्स वगैरे लक्षात ठेवायची, ज्या भेटी तुम्हाला माहीत होतात त्या कधीच राजकीय नसतात आणि ज्या राजकीय भेटी असतात त्या तुम्हाला कधीच माहीत होऊ शकत नाही.